नमस्कार. विचार करा, फक्त एका मुठभर मिठाने एका प्रचंड मोठ्या साम्राज्याला आव्हान दिलं. हे कसं शक्य आहे? हीच गोष्ट आहे सविनय कायदेभंग चळवळीची, एका अशा आंदोलनाची जिथे आपल्यासारख्या सामान्य लोकांनी एकत्र येऊन इतिहासाला एक नवीन वळण दिलं. हो, आपला प्रश्न अगदी तोच आहे की एका मूठभर मिठात इतकी ताकद कुठून आली की त्याने इतक्या मोठ्या ब्रिटिश साम्राज्याचा पायाच हादरवून टाकला? चला तर मग ह्यामागची संपूर्ण कहाणी आज आपण समजून घेऊया. तर या सगळ्याची सुरुवात झाली लाहोरच्या अधिवेशनात. तिथे संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव तर मंजूर झाला, पण खरा प्रश्न पुढे होता, हे ध्येय साध्य कसं करायचं? याचं उत्तर एका नव्या आणि मोठ्या आंदोलनात दडलेलं होतं. आणि ह्या प्रश्नावर महात्मा गांधीजींचं उत्तर होतं सविनय कायदेभंग. आता हा फक्त एक शब्द किंवा चळवळीचं नाव नाहीये, तर हा एक विचार आहे. याचा सरळ अर्थ होता कोणताही हिंसाचार न करता, शस्त्र न उचलता, पण पूर्णपणे ठाम राहून अन्यायकारक कायदे मोडायचे. पण आंदोलन थेट सुरू करण्याऐवजी गांधीजींनी नेहमीप्रमाणे ब्रिटिश सरकारला एक संधी दिली. त्यांनी काही मागण्या सरकारपुढे ठेवल्या, ज्यात सगळ्यात महत्त्वाची मागणी होती मिठावरचा अन्यायकारक कर रद्द करण्याची आणि मीठ बनवण्यावरची सरकारी मक्तेदारी संपवण्याची. आता प्रश्न पडतो की एवढे कायदे असताना गांधीजींनी मिठाचाच कायदा का निवडला? यामागे खूप मोठं आणि हुशारीचं कारण होतं. बघा, मीठ ही काही चैनीची वस्तू नव्हती. ते श्रीमंतांपासून ते गरिबांपर्यंत प्रत्येकाच्या जेवणात लागतंच. मग अशा गरजेच्या गोष्टीवर कर लावणं म्हणजे सरळ सरळ लोकांच्या जगण्यावरच घाला घालण्यासारखं होतं, नाही का? अर्थात ब्रिटिश सरकारने या मागण्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. आता बोलणी करण्याची वेळ संपली होती आणि वेळ होती कृती करण्याची. गांधीजींनी ठरवलं की आता हा मिठाचा कायदा मोडायचा आणि इथूनच सुरू झाला तो ऐतिहासिक प्रवास, ती अविस्मरणीय दांडी यात्रा. कायदा मोडण्यासाठी एक खास ठिकाण निवडलं गेलं, गुजरातच्या समुद्रकिनाऱ्यावरचं दांडी नावाचं एक छोटंसं गाव. बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी गांधीजींनी आपल्या अठ्ठ्याहत्तर विश्वासू सहकाऱ्यांसोबत साबरमती आश्रमातून या ऐतिहासिक प्रवासाला सुरुवात केली. हे अंतर होतं तब्बल तीनशे पंच्याऐंशी किलोमीटरचं. पण हा फक्त एक प्रवास नव्हता, तर ती एक चालती बोलती जनजागृतीची मोहीम होती. वाटेत लागणाऱ्या प्रत्येक गावात गांधीजी थांबत होते, लोकांशी बोलत होते, भाषणं देत होते आणि त्यांना निर्भयपणे या लढ्यात सामील व्हायचं आवाहन करत होते. आणि मग तो दिवस उजाडला, सहा एप्रिल एकोणावीसशे तीस. दांडीच्या किनाऱ्यावर पोहोचून गांधीजींनी फक्त मूठभर मीठ उचललं. ती एक छोटीशी कृती होती, पण तिचा संदेश खूप मोठा होता. ते फक्त मीठ नव्हतं, तर ते ब्रिटिश सत्तेला दिलेले एक थेट आवाहन होतं. याच एका क्षणाने, याच एका ठिणगीने संपूर्ण देशभरात सविनय कायदेभंगाचा वणवा पेटवला.
चला, आता पुढे बघूया की या एका छोट्याशा ठिणगीने संपूर्ण भारतात विरोधाची आग कशी पेटवली. ही आग थेट वायव्य सरहद्द प्रांतात म्हणजे आजच्या पाकिस्तानमधील पेशावरपर्यंत पोचली. तिथे सरहद्द गांधी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खान अब्दुल गफ्फार खान यांनी आंदोलनाचं नेतृत्व केलं. इथला संघर्ष इतका टोकाचा होता की चंद्रसिंग ठाकूर यांच्या नेतृत्वाखालील ब्रिटिश सैन्याच्या गढवाल पलटणीने आपल्याच निशस्त्र लोकांवर गोळ्या झाडायला साफ नकार दिला. विचार करा, हे अहिंसेचं किती मोठं उदाहरण होतं. महाराष्ट्रातलं सोलापूर तर या आंदोलनाचे एक प्रमुख केंद्र बनलं. इथल्या गिरणी कामगारांनी आंदोलनाची धुरा आपल्या खांद्यावर घेतली. त्यांचा आवाज दाबण्यासाठी ब्रिटिशांनी तिथे लष्करी कायदा म्हणजे मार्शल लॉ लावला आणि मल्लप्पा धनशेट्टी, किसन सारडा यांच्यासारख्या चार सत्याग्रहींना फाशी दिली. धारासनाच्या मिठागारावर तर जे घडलं ते पाहून संपूर्ण जगाला धक्का बसला. इथे सरोजिनी नायडू यांच्या नेतृत्वाखाली सत्याग्रही शांतपणे पुढे जात होते आणि ब्रिटिश पोलीस त्यांच्यावर अमानुष लाठीमार करत होते. पण एकाही सत्याग्रहीने हात उचलला नाही. त्यांनी शांतपणे तो मार सहन केला. मुंबईमध्ये परदेशी मालावर बहिष्काराचं आंदोलन जोर धरत होतं. याच आंदोलनादरम्यान परदेशी मालाने भरलेला एक ट्रक अडवण्यासाठी बाबू गेनू नावाचा एक तरुण थेट ट्रकखाली झोपला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. देशासाठी दिलेलं हे बलिदान राष्ट्रीय चळवळीसाठी एक मोठी प्रेरणा बनलं. तर ह्या सगळ्या घटनांवरून आपल्याला काय दिसतं? हे आंदोलन आधीच्या आंदोलनांपेक्षा खूप वेगळं होतं. एक तर ते फक्त शहरांपुरतं मर्यादित नव्हतं, तर खेडोपाडी पसरलं होतं. दुसरं म्हणजे यात महिलांचा सहभाग प्रचंड होता आणि त्या फक्त सहभागी नव्हत्या, तर नेतृत्व करत होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतका अत्याचार होऊनही लोकांनी अहिंसेचा मार्ग सोडला नाही. आंदोलन इतकं तीव्र झालं की ब्रिटिश सरकारवर दबाव वाढू लागला. त्यामुळे त्यांनी वाटाघाटी करण्याचा म्हणजे चर्चेतून मार्ग काढण्याचा निर्णय घेतला. आणि याच प्रयत्नातून लंडनमध्ये काही बैठका आयोजित केल्या गेल्या, ज्यांना आपण गोलमेज परिषद म्हणतो. तेव्हाचे ब्रिटिश पंतप्रधान रॅमसे मॅकडॉनल्ड यांनी या गोलमेज परिषदा भरवल्या. पहिल्या परिषदेवर तर काँग्रेसने बहिष्कार टाकला, त्यामुळे ती अयशस्वी ठरली. मग गांधी आयर्विन करार झाला आणि त्यानंतर गांधीजी काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणून दुसऱ्या परिषदेसाठी लंडनला गेले. पण तिथे अल्पसंख्याकांच्या प्रतिनिधित्वाच्या मुद्द्यावरून काहीच एकमत झालं नाही आणि ही परिषदही निष्फळ ठरली. तर गांधीजी निराश होऊन भारतात परतले आणि त्यांनी पुन्हा एकदा चळवळ सुरू केली. पण यावेळी एक वेगळंच आणि मोठं आव्हान देशासमोर उभं राहिलं, ज्यामुळे देशातच फूट पडण्याचा धोका निर्माण झाला.
हा मुद्दा होता दलितांच्या राजकीय प्रतिनिधित्वाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषदेत दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली होती. म्हणजे दलित समाजाचे प्रतिनिधी फक्त दलितच निवडतील. ब्रिटिशांनी जातीय निवाडा जाहीर करून ही मागणी मान्यही केली. पण गांधीजींना वाटलं की यामुळे हिंदू समाजात कायमची फूट पडेल. याच्या विरोधात त्यांनी पुण्याच्या येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केलं आणि याच पार्श्वभूमीवर ऐतिहासिक पुणे करार घडून आला. डॉक्टर आंबेडकरांनी देशाचं ऐक्य टिकवण्यासाठी एक पाऊल मागे घेतलं आणि या करारानुसार स्वतंत्र मतदारसंघाऐवजी राखीव जागांची तरतूद मान्य केली. म्हणजे मतदारसंघ संयुक्त राहील, पण त्यातल्या काही जागा दलित उमेदवारांसाठी राखीव असतील. पुणे करारामुळे देशातली एक मोठी फूट तर टळली, पण तोपर्यंत आंदोलनाची तीव्रता खूप कमी झाली होती आणि ब्रिटिश सरकारचा अत्याचारही वाढला होता. या सगळ्या परिस्थितीचा विचार करून अखेर एप्रिल नाईन्टीन थर्टी फोरमध्ये गांधीजींनी ही चळवळ अधिकृतपणे मागे घेतली. मग या सगळ्यातून हाती काय लागलं? या चळवळीचं सर्वात मोठं यश म्हणजे कुठला कायदा बदलला किंवा कुठला करार झाला हे नव्हतं, तर या चळवळीने भारतीय माणसाला आतून बदलून टाकलं, त्याला निर्भय बनवलं, आपल्या हक्कांसाठी शांततेच्या मार्गाने कसं लढायचं हे शिकवलं. शेवटी एकच प्रश्न उरतो. शस्त्र नसताना सामान्य माणसाने एका बलाढ्य साम्राज्यासमोर उभं राहण्यासाठी नक्की काय लागतं? सविनय कायदेभंग चळवळ आपल्याला याच प्रश्नाचं एक उत्तर देऊन जाते. ती फक्त इतिहास नाही, तर सामान्य माणसाच्या मनातल्या असामान्य धैर्याची एक प्रेरणादायी गाथा आहे.